जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. हे बघा, आज शिरूर हवेली मतदारसंघाचा आज मतदानाचा दिवस आहे पहा आज. तर मतदानाचा दिवस आहे, तर थोडं मतदान म्हणजे आता करण्यासाठी जायचे बघा. आणि मतदान आज सगळ्यांनी केलं पाहिजे, हे आज आपला हक्क आहे, आपण हा बजावला पाहिजे. तर सर्वांना आव्हान आहे, सर्वांनी मतदान करण्यास उशीर लावू नये. मतदान सकाळी सकाळी करून घ्यावं. कोणी राहिलं असेल तर शेजारी पाहिजे त्यांनाच सांगावं मतदान करून घ्या, कारण आपला हक्क आहे, लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर मतदान हे केलंच पाहिजे. तर मी आपल्याला दाखवतो थोडक्यात हे आमच्या गावाबद्दल. हे बा माऊली आबा कटके यांचा पोलचं बघा इथं काम केलं जातं आहे बघा. आंबळे हा कार चालू आहे, आंबळे गावचं बघा इथं नियोजन चालू आहे, उत्कृष्ट असं नियोजन चालू आहे बघा पोलचं. तर हे बघा आता मतदान आता बा चालू आहे सारखं, थोडे पा पाच पन्नास पंचवीस पन्नास पंचवीस लाईन चालू आहे. आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत, त्यामुळे लोक पण जरा टायमाला येतात तिथं. आता आमचे काका महेश काका पण आहेत इथं उपस्थित, परत माझे सरपंच पण आहेत बेंद्रे राजेंद्र, आणि हे माझे सरपंच सुभाष आबा पण इथं उपस्थित आहेत. तर असं उत्कृष्ट असं पोलचं काम चालू आहे पहा. हे पहा इथं माऊली आबा कटक्यांचा पोल चालू आहे पहा इथं. तर अशा पद्धतीचं आहे बघा इथं. जय हरी. हा, काय चालेल खरे पाटील, झालं का मतदान? झालं का? ओके. म्हणजे पोलचं चांगलं काम चालू आहे म्हणायचं. हे बघा हे पोलिंग एजंट. बर बर बर, आलो आलो, हा आलो आलो. तर हे बघा इथं चांगलं उत्कृष्ट असं पोलचं. हे आमचे काका बेंद्रे बघा, हे आवडते कार्यकर्ते बघा, हे पण इथं प्रत्येक ठिकाणी हजर असतात बघा. हे उपसरपंच महेश काका हे सगळे इथं उपस्थित आहेत बघा. हा आलो आलो.
त्यांचा मतदानाचा हक्क बघा, यांनी यांना चालता येत नाही बघा व्यवस्थित आणि काही दिसत पण नाही, पण मतदानाचा हक्क त्यांनी सोडला नाही. तर तिथे गेलो एक माणूस म्हणला ही पंचवार्षिक झाली पण पुढच्या पंचवार्षिकाचं काय करायचं? अहो म्हणलं ते त्याची नाही, पण ही पंचवार्षिक तर त्यांनी आता आलेच म्हणलं. बरं ठीक आहे, मतदान त्यांनी अगदी व्यवस्थित केलं बघा. असं लोकांनी सगळं जागृत होऊन मतदान केलं पाहिजे, म्हणजे असं कटाळा केला नाही पाहिजे मतदानाचा, आलंच पाहिजे, मतदान हे केलंच पाहिजे. तर खरं हे आमचे बाबुराव बेंद्रे यांना मानलं पाहिजे. हे पहिले म्हणजे माजी सदस्य होते, माजी सरपंच होते, पण यांना ते जाणीव होती, त्यामुळे त्यांनी ते मतदानाचा हक्क काही सोडला नाही.
इथं एकमेकाकडे राग राग बघून काय.
<clears throat> नाही का, मतदानाचा हक्क हा केलाच पाहिजे. हा हा बरोबर आहे ना, ठीक आहे, ओके ओके. बघा हे म्हणजे तुम्ही जागरूक आहे सगळे, पण हे हे पण जागरूक आहे, पण जरा थोडं म्हणजे संपूर्ण ते बारा महिने झाले एकाच जागेवर, पण त्यांनी आज आले गावात, आनंद झाला. धन्यवाद. जी छोटी छोटी म्हणजे नुसतं घड्याळच हातात घेऊन हे बघा, ते नुसती हा कोण निवडून येणार?
माऊली बकतके.
निवडून येणार नक्की.
हा हा.
हा बरं, आणि अजून काय माऊली आबा
पाण्यात पाणी सोडलं पाण्यात केरला.
तुला हा कॅनलला पाणी सोडणार, वा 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 वा. आणि मग अजून दुसरं काय मग अजून?
माऊली बकतके पाणी सोडून जिंदाबाद.
जिंदाबाद. निवडून कोण येणार?
माऊली बकतके.
निवडून येणार.
हा.
म्हण आता जिंदाबाद जिंदाबाद.
जिंदाबाद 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 जिंदाबाद
नाचोण कोण
जिंदाबाद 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 जिंदाबाद.
कोण जिंदाबाद?
माऊली बकतके.
हा.